मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे परसबीची भाजी डब्यासाठी. सुकी भाजी आहे आणि ती बेसनमधली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. ह्या भाजीला तेल थोडा जास्त लागतं, कारण आपण ही तेलावरच शिजवायची आहे, तेलात आणि मिठात. तर इथे तेल टाकलेलं आहे. इथे आपण कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर कांदा टाकायचा. आणि ही परसबीची भाजी आहे ना, शिजायला वेळ लागतो, तर ह्याला कढई आहे ना पसरट कढई घ्या, अल्युमिनियमची घ्या, म्हणजे छान शिजते. नाही तर पातळ कढई असली ना तर भाजी लागणार, कारण ही भाजी वाफेवरच शिजवायची आहे. याच्यामध्ये पाणी पण नाही आहे, टाकायचं नाही आहे, फक्त मीठ आणि तेल. आणि कांद्याला जास्त जालायचं नाही, फक्त सॉफ्ट करायचं आहे. इथे एक हिरवी मिरची आहे. इथे लसूण घेतलेली आहे, ती टेचून घ्यायची, टेस येतो टेचल्याने भाजीला. कधी पण तुम्हाला भाजीला टेच पाहिजे तर लसूण आहे ना टेचूनच घ्यायची. इथे चिमूटभर हिंग आहे, हिंग टाकायचा. धना पावडर अर्धी चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा, कश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा आणि आगरी मसाला आहे 1 चमचा.
मसाला आहे ना छान असं तेलावर परतून घ्यायचं. मग त्याच्यात इथे मी फरसबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली 2 ते 3 पाण्याने आणि कोरडी केलेली, कारण ही भाजी आहे ना सुकीच पाहिजे, ओली भाजी नको पाहिजे. इथे बघा एक बटाटा आहे, कट केलेला आहे आणि असं पाण्यात ठेवायचं म्हणजे बटाटा कालपटत नाही. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे 1 चमचा बेसन टाकायचा आणि बेसन नेहमीच चालून घ्यायचं. इथे टोमॅटो आहे, टोमॅटो सगळ्यात लास्टला टाकलाय, कारण पहिले टाकल्यानंतर टोमॅटोला पाणी पण सुटतो आणि भाजी आंबट होणार, म्हणून लास्टला टाकायचा टोमॅटो.
इथे पूर्ण मिक्स करून भाजी झालेली आहे. तर आपल्याला एक 10 मिनटं लागणार. फक्त ही भाजी आहे ना स्लो गॅस करायचा आणि वाफेवर हिला शिजवून घ्यायची. पाणी पण नाही वर ठेवायचं आणि पाणी टाकायचं पण. इथे बघा 10 मिनटं झालेली आहे आणि छान अशी भाजी शिजलेली आहे. बटाटा पण एकदम सुकी झालेली आहे. तर इथे आपण आहे ना कोथिंबीर टाकायची. इथे पूर्णपणे भाजी झालेली आहे. फरसबीची भाजी, बेसनमधली सुकी भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.